रस्ता, पाणी, वीज, अंगणवाडी, शाळा, वंदाव्यांच्या मागणीसाठी बिरसा फायटर्सचे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी आंदोलन. नंदुरबार प्रतिनिधी. तळोदा तालुक्यातील बिलीचापडा येथील एकवीस मंजूर वंदाव्यांचे प्रमाणपत्र मिळावेत, गावात रस्ता, पाणी, वीज, अंगणवाडी, शाळा याची सोय करावी या मागणीसाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बिरसा फायटर्सचे जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर ठिय्या आंदोलन होणार आहे. आंदोलनाचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार व पोलीस निरीक्षक नंदुरबार यांना देण्यात आले आहे. निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, वनसिंग पटले, भोंडा पटले, किसन वसावे, दिनेश वळवी, हाना पटले, सुनील वसावे, जयसिंग वळवी, माधव वसावे आदी कार्यकर्ते नंदुरबार येथे उपस्थित होते. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने तीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी जिल्हास्तरीय वनहक्क समितीला वनसिंग राशा पटले आणि इतर एकवीस व्यक्तींच्या वनहक्क दाव्यांबाबत चार महिन्यात निर्णय घेण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या उपस्थितीत तेवीस मार्च रोजी झालेल्या सुनावणीत दाव्यांची पुनर्पडताळणी करण्याचे निर्देश उपविभागीय स्तरीय समितीस दिले होते. त्यानुसार उपविभागीय स्तरीय तळोदा येथील समितीने दाव्यांची पुनर्पडताळणी करून सदर दावे अंतिम निर्णयासाठी जिल्हास्तरीय समितीकडे सादर केले होते. त्यानुसार जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत एकवीस वंदावे मंजूर करण्यात आले होते. त्या मंजूर वंदाव्यांची प्रमाणपत्रे दावेदारांना तात्काळ देण्यात यावी, गावात रस्ता, पाणी, वीज, अंगणवाडी, शाळेची सोय करण्यात यावी या मागणीसाठी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून हे आंदोलन करण्यात येणार आहे. रस्ता.
बिली चापडा या गावातील एकवीस मंजूर वन दावेदारांचे प्रमाणपत्र मिळावे या मागणीचं निवेदन आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे दिलेलं आहे. गेल्या पाच वर्षापासून या वन दावेदारांच्या फायली आहेत त्या जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार वन हक्क शाखा या शाखेमध्ये संबंधित क्लार्कने दडपून ठेवलेले आहेत. त्या ज्या फायली आहेत त्या वन हक्क समितीच्या सभेमध्ये मांडल्या जात नाहीत, म्हणून हे जे वन दावे आहेत हे जाणीवपूर्वक मंजूर केले जात नाहीत. यापूर्वी सुद्धा हे वन दावे मंजूर करण्यात आलेले होते, परंतु ही जी मंजूर वन प्रमाणपत्रे आहेत ते संबंधित वन दावेदारांना देण्यात आली नाहीत. याबाबत आम्ही उपविभागीय अधिकारी तळोदा यांना सुद्धा निवेदन दिलं होतं.